प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी शासकीय आधारभूत किमती योजना दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस अंतर्गत महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ लिमिटेड मार्फत सहकार महर्षी गोविंदराव नाना सोनवणे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड अंदरसूल खरेदी विक्री संघाच्या वतीने येवला तहसील कार्यालयाजवळील शासकीय गोदाम येथे मका खरेदी शुभारंभ माजी खासदार समीर भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या शुभारंभाप्रसंगी माजी आमदार मारोतराव पवार, अंबादास बनकर, संचालक मकरंद सोनवणे, तहसीलदार आबा महाजन, बाजार समिती सभापती वसंत पवार, नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी, राधाकिसन सोनवणे, नगरसेवक दीपक लोणारी, शंकर मांजरे, प्रवीण बनकर, अमोल सोनवणे, मयूर सोनवणे, सुदाम सोनवणे, गुड्डू जावळे, दत्ता निकम, प्रमोद सस्कर, रमेश परदेशी, सरपंच राजू काकळीज, विजू नाना खोकले, गणेश गवळी, अरुण काळे यांच्यासह संचालक मंडळ, अधिकारी, कर्मचारी, स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शहा, येवला.
अ, शासनाची ज्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जो आहे अ, अतिशय चांगल्या रीतीने जे आहे सहकार्य करायचं, त्यांना ताकद द्यायची, त्यांना सक्षम बनवायचं, त्यासाठी जे आहे अ, मकासाठी जे आहे चोवीसशे रुपये भाव जो आहे शासनातर्फे जो डिक्लेअर करण्यात आलेला आहे. त्याची मुदतही आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून आपण एकतीस तारखेपर्यंत वाढवून दिलेली आहे. मकाचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि त्यामुळे जे आहे अ, पहिले एक होतं, मग नंतर आपण आता हे अंदरसूलचं जे आहे दुसरं गोडाऊन आणि आता पाटोदा इथेही आपण जे आहे हे गोडाऊन जे आहे अ, खुलं करायला सांगितले, तिथे खरेदी केंद्र जे आहे व उघडं करायला सांगितलेलं आहे. तर लवकर तेही सुद्धा अ, सुरू होईल अ, आणि शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त त्याचा लाभ घेतला पाहिजे, कारण का त्या थेट पैसे जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार मजबूतीने उभं आहे. तर शेतकऱ्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग होणं आवश्यक आहे.
लग्न समारंभ असो वा साखरपुडा, सभा असो व आनंदाचा सोहळा, प्रत्येक कार्यक्रम खास बनवण्यासाठी एकच नाव म्हणजे वर्मा लॉन्स, जेथे आहे आनंदाची पर्वणी आणि स्वप्नपूर्ती. आता नाशिक, शिर्डी येथे जाण्याची गरज नाही. सुसज्ज आणि सर्व सोयीयुक्त निसर्गरम्य वातावरणात साजरे करा आपले कार्यक्रम वर्मा लॉन्समध्ये. आमचे वैशिष्ट्ये: भव्य सभा मंडप, प्रशस्त पार्किंग, जेवणासाठी उत्तम सोय, भव्य लॉन, वधूवरांसाठी सर्व सुविधांयुक्त ड्रेसिंग रूम, आकर्षक गार्डन. शहरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर. वर्मा लॉन्स, येवला विंचूर हायवे, एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक.